नाना, उपमुख्यमंत्री अजितदादांची सभा पार पडली. येत्या दोन दिवसातच म्हणजे तेरा मेला मावळचं वोटिंग पार पडतंय. या सभेचं काय महत्व होतं, कशा पद्धतीने मार्गदर्शन झालेलं आहे? राष्ट्रवादी देखील खांद्याला खांदा लावून काम करते, काय वाटतंय,
नक्कीच ज्या पद्धतीनं महायुतीमध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार सामील झाल्यापासून आम्ही सर्व राष्ट्रवादीची टीम या मावळ मतदारसंघामध्ये महायुतीबरोबर आहे, आपण बरोबर आहे. आज या ठिकाणी सभा झाली, या सभेदरम्यान आपण देखील दादांचं भाषण ऐकलेलं आहे. दादांनी सांगितलेलं आहे की हे काय आपण खोटं नाटक करत नाही, जे आहे ते स्पष्ट करतो. ज्या पद्धतीनं आपण महायुतीबरोबर गेलेलो आहोत त्याच पद्धतीनं तुम्ही सर्व कार्यकर्ते असेल, नगरसेवक असेल, पदाधिकारी असेल, हे सर्व श्रीरंग आप्पा बारणे यांच्याबरोबरच राहावं आणि नक्कीच आम्ही सर्व टीम दादांच्या मार्गदर्शनाच्या खाली हे काम करीत आहोत.
काय वातावरण आहे? कारण दोनच दिवस राहिलेत वोटिंगसाठी. कशा पद्धतीने महायुती म्हणून तुम्ही मैदानात उतरलात, काय वाटतंय?
जी जी आप्पांकडनं आम्हाला पत्रकं येतात, आता स्लिप चालू झालेले आहे, त्या मतदारापर्यंत पोहोचवण्याचं काम सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकारी करत आहे.
एक महत्वाचा प्रश्न आहे. सुप्रियाताई काल प्रचारात आले होते वाघेरेंच्या, त्यांनी त्या सभेमध्ये असं वक्तव्य केलं की जसं बारामतीमध्ये विरोधकांकडनं म्हणजे महायुतीकडनं पैसे वाटप झाले, त्याचप्रमाणे या ठिकाणी देखील पैसे वाटप होऊ शकतं, तुम्ही लक्ष देऊन राहा, त्याला बळी पडू नका, असा आरोप थेट त्यांनी महायुतीवर केला. काय वाटतंय, म्हणजे मावळात कोण पैसे वाटते नेमकं?
महायुतीचं सरकार आहे, तिन्ही पक्षाच्या ताकद खूप मोठ्या प्रमाणात या शहरात आहे, त्यामुळे इथं पैसे चालणार नाही, इथं काम चालणार आहे. आणि आम्ही दादांच्या मार्गदर्शनामुळे आणि आपल्याला माहिती आहे की दादांचं काम या शहरात आहे, या जिल्ह्यात आहे, तर कामाला आम्ही महत्त्व देऊन सर्व कार्यकर्ते मतदान करणार आहे.